आ आ.
आई.
येस. ब ब.
बदक.
हम्म. क क.
कणीदार.
हा. ख ख.
खमंग.
ग ग.
गोकुळ तूप.
हा.
अगदी घरच्यासारखं कणीदार खमंग म्हणजेच गोकुळ तूप.
कोल्हापुरात सुरू असलेल्या सतेज चषक फुटबॉल स्पर्धेत आज सायंकाळच्या सत्रात झालेल्या सामन्यात खंडोबा तालीम मंडळ अ संघानं सहा एक अशा गोल फरकानं प्रॅक्टिस फुटबॉल क्लब अ संघावर मात केली. खंडोबाचा प्रभू पवार हा सामनावीर ठरला. पाटाकडील तालीम मंडळ, Doctor D Y Patil group यांच्या संयुक्त विद्यमानं पांडबा जाधव रावसाहेब सरनाईक याच्या स्मरणार्थ सतेज चषक दोन हजार पंचवीस वरिष्ठ गट फुटबॉल स्पर्धा छत्रपती शाहू स्टेडियमच्या हिरवळीवर सुरू आहेत. खंडोबा तालीम मंडळ अ विरुद्ध प्रॅक्टिस फुटबॉल क्लब अ यांच्यात सामना झाला. सुरुवातीपासूनच खंडोबाच्या आदित्य लायकर, ऋतुराज संगपाळ, रोहित जाधव, कुणाल दळवी यांच्या चढाया वाया गेल्या. याचवेळी खंडोबानं प्रॅक्टिसच्या गोलक्षेत्रात चढाई करताना उडालेल्या गोंधळात सतराव्या मिनिटाला प्रॅक्टिसवर गोलची नोंद झाली. त्यापाठोपाठ केरळचा खेळाडू नवीन रेघू यानं फ्री किकवर मारलेला चेंडू प्रॅक्टिसचा गोली बोकेश मोंडलेच्या हाताला लागून चेंडू गोल जाळीत विसावला. रेघू यानं सव्वीसाव्या मिनिटाला हा गोल नोंदवून प्रॅक्टिसवर दोन शून्य अशी आघाडी मिळवली. रेघू याच्या या गोलचं प्रेक्षकांना टाळ्या वाजवून कौतुक केलं. मध्यंतरापर्यंत खंडोबा तालीम मंडळ दोन शून्य गोलनी आघाडीवर राहिला. उत्तरार्धात प्रॅक्टिस कडू गोलची परतफेड करण्याच्या इराद्यानं संघ मैदानात उतरला. सामन्याच्या शेहेचाळीसाव्या मिनिटाला सूरज जाधवनं मैदानी गोल करून खंडोबाचा गोल संख्या एकनं कमी केली. प्रॅक्टिसच्या साहिल डाकवे, आकाश बावकर, ऋषी छेत्री, सूरज जाधव, अनिकेत कोले यांनी खंडोबाची बचाव फळी भेदण्याचा प्रयत्न केला, पण यश आलं नाही. खंडोबाकडून प्रॅक्टिसच्या गोलक्षेत्रात चढाया सुरू असताना गोंधळ उडाला. यामध्ये प्रॅक्टिसच्या खेळाडूंना खंडोबाच्या खेळाडूंना अवैधरित्या रोखल्यानं पंचांनी खंडोबा संघाला पेनल्टी दिली. प्रभू पवार पंचावन्न गोल करून प्रॅक्टिसवर तीन एक अशी आघाडी घेतली. खंडोबाच्या पासष्टाव्या मिनिटाला प्रभू पवार यानं फ्री किकवर गोल करून संघाला चार एक अशी आघाडी मिळवून दिली. एकोणसत्तराव्या मिनिटाला पुन्हा प्रभू पवारनं वैयक्तिक तिसरा गोल करून पाच एक अशी आघाडी मिळवली. त्यापाठोपाठ प्रभू पवार यानं पासष्टाव्या मिनिटाला पाचवा गोल करून पाच एक अशी खंडोबा संघाला भक्कम अशी आघाडी मिळवून दिली.
संकेत मेढेनं त्र्याहत्तराव्या मिनिटाला सहावा गोल केला. चढाई करताना खंडोबाचा दिग्विजय असनेकर जखमी झाला. संपूर्ण वेळेत प्रॅक्टिस संघाला खंडोबाच्या गोलची बरोबरी साधता आली नाही. खंडोबा संघानं हा सामना सहा एक अशा गोल फरकानं जिंकला. खंडोबाचा प्रभू पवार सामनावीर ठरला. सुमित जाधव, गौरव माने, सुनील पवार, योगेश हिरेमठ यांनी पंच तर विजय साळुंखे यांनी निवेदक म्हणून काम पाहिलं. उद्या बालगोपाळ तालीम मंडळ विरुद्ध उत्तरेश्वर प्रासादिक वाघाची तालीम यांच्यात सामना दुपारी चार वाजता खेळवला जाणार आहे. कोल्हापूरहून दर्पण न्यूजसाठी स्पोर्ट्स प्रतिनिधी अनिल पाटील.
निर्भीड बेधडक बातमीसाठी DarpanNews चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. मुख्य संपादक अभिजित रांजणे, DarpanNews.